सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य आणि आमचे सर्व सराफ असोसिएशनचे कार्यकर्ते आणि आमचे स समाज बांधव या सर्वांच्या माध्यमातून आम्ही राज्यभर प्रत्येक जिल्हा अधिकारी असतील, सी पी साहेब असतील, एस पी साहेब असतील, या सर्वांना आमच्या व्यथा आणि आमच्या कन्येवरती झालेला जो अन्याय आहे या संदर्भातले निवेदन हे आम्ही प प्रत्येक ठिकाणी दिलेले आहे. आज समाजमनाच्या व्यथा ह्या कागदावरती येत आहेत, लोक एकत्रित होत आहेत, सर्वजण व्यथा मांडतायत, परंतु हे आपण पाहतोय की अनेक ठिकाणी निषेध मोर्चे होत आहेत, निषेध व्यक्त करतोय, परंतु मला एक प्रश्न आहे की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये अशी काही होणार नाही का? ह्या आपण किती दिवस हे बळी पाहणार आहे? आज ह्या चिमुरड्या आज आपण जग न पाहता आज संपलेल्या दिसतात, ह्या नराधमांच्या कुठेतरी शिकार होताना दिसतात. पण ह्यामध्ये कठोर असं शासन का होऊ नये आणि आपण हे किती दिवस कॅन्डल काढणार, मोर्चे काढणार, निषेध मोर्चे काढणार? मग एक दिवस असा येऊ नये की ह्याच समाज मनाने कुठेतरी ही न्यायव्यवस्था जर हातात घेतली तर मला वाटतं राजकीय आणि न्यायव्यवस्थेला त्याचं वावगं वाटण्याची गरज नाही. कारण मला वाटतं निर्भयापासून आपण बघतो, अनेक आमच्या माजलगावच्या घटना असतील, अनेक ठिकाणी आज कितीतरी बळी हे आपल्या महिलांच्या, मुलींच्या आणि चिमुरड्यांच्या गेलेल्या आहेत. मग ह्या बळी एवढे जातात, आपण कुठेतरी निवेदनं देतो, कॅन्डल मार्च का मार्च काढतो, व्यक्त होतो आणि थांबतो. पण ह्याच्यातून साध्य काय होतं? पण न्यायव्यवस्थेमध्ये एवढा बदल व्हायला तयार नाहीये. तर मला वाटतं <clears throat> आपल्या देशाचा आणि राज्याचा केंद्रबिंदू असणारा आपलं बारामती या ठिकाणाहून मी सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून न्यायप्रिय असणारे आपले अजितदादा असतील, परत आपले न्यायप्रविष्ट सॉरी न्याय न्याय विधिज्ञ असणारे आपले मुख्यमंत्री साहेब असतील आणि निर्णयाची क्षमता असणारे दुसरे उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब असतील, या त्रिमूर्तींना इथून आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारचा चिमुरडींवरती अन्याय होईल, हत्या होईल, त्यावेळेला त्या नराधमाला त्याच ठिकाणी त्याला जाग्यावर ठार मारण्याची आपल्या कायद्यामध्ये तरतूद व्हावी आणि त्या पद्धतीचा कायदा पारित व्हावा, यासाठी सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून राज्यभर आम्ही त्या बाबतीचा पाठपुरवठा करू. शिवाय आपले देशाचे गृहमंत्री आपले अमितभाई शहा यांनाही आपण या बाबतीत आपण निवेदन देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं हे आहे ना आता अधिवेशन अधिवेशनामध्ये सुद्धा नागपूरला जाऊन आपल्या समितीच्या माध्यमातून मी सर्व माझे समाज बांधव असतील, अनेक पीडित असतील, सर्वांना एकत्रित करून हा कायदा कसा पारित होईल आणि हा एक ठोस असा नियम आणि निर्णय, शासन निर्णय कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करू.
अधिवेशन
आणि मला वाटतं सर्व लोकांनी अशाच पद्धतीने विचार करायला पाहिजे, कारण आपल्या लेकराबाळाचं जर आपण संरक्षण करत नसू आणि ह्या न्यायव्यवस्थेच्या जर आपण विश्वासावरती राहिलो तर मला वाटतं येणाऱ्या पिढीमध्ये मुली जन्माला घालायची सुद्धा लाज वाटेल अशी अवस्था आज मितीला आहे. तर मला वाटतं सर्वांनी या बाबतीमध्ये विचार करावा. जी न्यायव्यवस्था आहे ही न्यायव्यवस्था या ठिकाणी आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची वाक्य आठवतात की लोकशाही अण्णाभाऊ साठे हे ज्यावेळेला म्हणतात की न्यायव्यवस्था ही अनेकांची रखेल झाली, मी माझी व्यथा मांडू कुणाकडे, सर्व भ्रष्टाचाराने हे रंगील झाले. मग आता ही व्यथा जर आम्ही मांडत बसलो आणि जर तुम्हाला न्याय मागत बसलो तर उद्या आमची पिढी वाचवणं हे आमच्या पुढं सगळ्यात मोठा विषय आहे. तर मला वाटतं आमचे अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, ह्या सर्वांनी बहिणींना तर न्याय दिलाय, पण त्या बहिणींच्या बाळांचं काय याचाही विचार व्हायला पाहिजे. कारण बहिणी जर सुरक्षित ठेवायच्या असतील तर त्यांच्या बाळांनाही सुरक्षित ठेवावं लागेल आणि त्यासाठी कुठंतरी जनतेने हा कायदा मोडीस काढण्याचं किंवा आपल्याला न्याय मिळवण्याचं हातात घेऊ नये, ती वेळ येऊ नये, तोपर्यंत आपण परीक्षा पाहू नये. अशा नराधमांना जे मालेगावमध्ये जे प्रकरण झालं या संदर्भातल्या ह्या नराधमाला आज काल त्याची हेरिंग होतं, तो कुठेतरी स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. ही वेळ सुद्धा आपल्याला त्यांना द्यायची नाहीये. जर सगळं सिद्ध आहे, समोर तुमच्या आहे, त्यांनी एवढ्या निर्घृणपणे हत्या केली आहे, तर त्याला जगण्याचा अधिकार कोणी दिला? आणि जोपर्यंत अशी लोक ठेसून आपण मारत नाही तोपर्यंत मला वाटतं आपल्या मुलीबाळा सुरक्षित होणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.